कोण घडवतं दंगल, कशी घडवतं, मागचा मेंदू काय असतो? कुणीतरी येणार, घोषणा देणार, मग आम्ही पेटायचं, धावत सुटायचं, हे बंद झालं पाहिजे म्हणून कविता. कवितेचं नाव चल दंगल समजून घेऊ आणि ती पूर्णपणे आपल्या धडावर आपलंच मस्तक असेल या प्रेरणेनेच लिहिलेली आहे. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घरं पेटले, हलक्या मेंदूची मग पेटून उठले, गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, यात माणसाचं मरण झालं, ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले, त्यांना जामीन द्यायला आलं कोण, झेंड्यावाले का धर्मावाले? त्यांना जामीन द्यायला आलं कोण, झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ, चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. त्या दंगलीत जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. मग पोलिसांना हुडकली, सगळी पोरं अडकली, मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाड्या आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्या आत सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी भाकरीसाठी मौताल. आता जेलात त्यांच्या ढुंगणावर रोज कचून दंडे पडतात. आता जेलात त्यांच्या ढुंगणावर रोज कचून दंडे पडतात, पेटवणाऱ्याची सुटली, बाकी सालोसाल सडतात. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे कधी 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 सांगा सुधारणार आमची लोक. अरे कधी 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 सांगा सुधारणार आमची लोक, कधी येणार आमच्या धडावरती आमचं डोकं. खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. अरे खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात. तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात. वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोध्राकांड, सहानापूर आणि भीमा कोरेगावही घडवतात. पण आम्हीच साले भिकारचोट विसरून जातो बुटकोट, त्यांचं ऐकत बसतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो. आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे, आधी पेटवणाऱ्याला झोडलं पाहिजे. शिवराय आपले, भीमराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. चला भारतीय नागरिक होऊ, चला भारतीय नागरिक होऊ. अत्त दीप भवसूत्र तथागताचं समजून घेऊ. चला दंगलीला आता फुल स्टॉप देऊ, चला दंगलीला आता फुल स्टॉप देऊ, चला दंगलीला आता फुल स्टॉप देऊ.
हे सगळं आता पुस्तकातच वाचूनच लिहिलंय मी. त्याला काव्यात्मक रूप दिलंय, पण हे सगळं तुम्हीच लिहिलंय आधी.
नाही, छान झालं. काय पोरांच्या डोक्यात प्रकाश पडला. हे काय 10-5 लोकांच्या पर्यंत पोचतं.
काहींनी याचं परत भाषांतर करून हिंदीत ऐकवली. जेव्हा JNU मध्ये दंगल घडण्याची परिस्थिती झाली होती तेव्हा काही विद्यार्थ्यांचे आवर्जून फोन आले होते की आम्ही ही हिंदीमध्ये ऐकवली आणि काही गटांना आम्ही रोखू शकलो दंगलीमध्ये जाण्यापासून. आणि काल परवा आता नागपुरात दंगल झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर स्टेटसला ती आहे आणि पोरं सांगतायत.
संकेत काढतो 63 हा?
आणि विशेष म्हणजे इथे सांगलीतल्या एका ग्रुपचा फोन आला की आम्ही सांगलीच्या दंगलीत 3-3 वर्ष जेल भोगून आलोय आणि आता आम्ही हे लोकांना आमचे अनुभव सांगण्यापेक्षा या थोड्या भाषेत कविता पाठवतोय.
63.